नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा विटयात रिक्षा चा खून प्रकरणी मिरजच्या दोघांना अटक विटा येथे रिक्षा चालक साई गजानन सदावर देवय एकोणतीस रहाना साळशिंगे रोड यांच्या खून प्रकरणी मिरज येथील दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून एक अल्पवयीन आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे नात्यातील एका महिलेशी अनैतिक संबंधाचा संशय आणि तिला दिलेले उसने पैसे मागितल्याच्या वादातून हा खून झाल्याचं तपासातून समोर आला आहे शनिवारी रात्री सव्वा आठच्या सुमारास औद्योगिक प्रशिक्षण केंद्राजवळ तिघांनी कोयत्यानं हल्ला करून सदावर्ते यांचा खून केला होता हल्ल्यानंतर सर्व आरोपी मायनी रस्त्याने फरार झाले होते तपासासाठी स्थापन केलेल्या तासांत आरोपींना के या अटकेत अमीर नजीर फौजदार वय अठ्ठावीस मानिकनगर मिरज रौनक सूरज रजपूत वय वीस समतानगर मिरज तसेच एक अल्पवयीन संशयित तासगाव येथून ताब्यात घेतले मुख्य आरोपी अमीर फौजदारला वडूज पोलिसांच्या मदतीनं गोपूज तालुका खटाव येथून अटक करण्यात आली तर दुसरा आरोपी रोनक रजपूतला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने सातारा येथून पकडले या मृत मृतसाई सदावर्ते यांच्या पत्नी पूजा सदावर्ते यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे